ए गोल बसा, गोल बसा. हा घुसले बघलास, कसले घुसले ते बघलास. हा? नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी ना, आज मी व्हिडिओ जरा लेटच चालू केले असे, 5:30 वाजत इले असत. तर आताच शूटला घेतला असं आहे, कारण कालचं जरा एडिटिंग वगैरे राहिलं ना, तर ता पूर्ण केले आहे. त्याच्यानंतर मग आता ह्यो सुरू केले असे ब्लॉग. तर व्हिडिओ चालू करूच्या आधीच सांगते, चॅनलवर कोण नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करा. आणि आज ना 5 दिवसांचे गणपती जातले असत, तर त्यांचा विसर्जन पण तुमका या व्हिडिओत मी दाखवतले असे. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया बाप्पाच्या दर्शनात. तर चला, आज पाचव्या दिवसाचा बाप्पाचं दर्शन. तर आता जाऊया. 5:30, हो हे बघा 5:30 वाजले आहेत. तर आता मी जात असे विसर्जनाक 5 दिवसांच्या गणपतींच्या. तर चला पटापट आपण जाऊया. तर आता आम्ही तळीवर इलो असो आणि हे बघा 5 गणपती आहेत आज विसर्जनाक पाचव्या दिवशी. पाचवं पण गणपती इलो आहे बघा. चला.
जिंदगी हलवून टाकणार हॅशटॅग.
जाणव्या काय आता?
त्यामुळे पाटार गेला.
तस्मै चल उतर पटकन पुढे चल, गणपतीच्या पुढे चल तू.
तस्मा विडा घेतो पानाचा, पानाचा विडा घे त्याच्यावर.
आगे आगे आतीमध्ये घे. मागे जा, मागे मागे जा.
ते नाही, ते राहू दे.
मागे जा, फुल घे. मागे जा, मागे जा.
एक फुल घेते. राजन फुल घ्या, राजन फुल घ्यायचा.
घेऊ तुझो हा. घे घे फुला. हे तांबियो तुझोच हा ना, तू भरून आणते.
आता प्रसादिक सुरुवात झालेली आहे वाटूक. हे बघा प्रसादी बघा.
चला ये, चला ये भजनाक, चला ये, चला चला ये.
चला ये.
तर आता इलो असं भजनांजवळ हय असं भजन हय काल होता, काल आमका लोड झालो त्याच्यामुळे कॅन्सल केलं ह्याचा. तर चल, तर हयचं तुम्ही बाप्पा बघू शकतास.
नमस्कार मंडळी,
तर हय पण आता भजन झालेलं असा आणि हयचो ना मेनू तुमका दाखवतोय काय असं तो.
मेनू असा मिसळ जसं की दाबून खातो.
हय मिसळा. विनय काय मेनू?
देता खाईत राहा म्हणता. मिसळ खूप सुंदर.
सुंदर, अप्रतिम, सोजवळ.
अशी अशी मिसळ आम्हाला कुठे भेटलीच नाही.
ह्या असा लिंबू आणि ही असा मिसळ. तर त्याच्यात ना असा आधी पिळायचा मस्तपैकी, असा पिळलास ना, एक मिनिट दाखवते तुमका. हा बघा, या असा मिक्स करायचा. आ हा आ हा, मग टेस्ट करायची. टेस्ट करून दाखव रे एक. हा बघ, असा खायचा. आ हा हा. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. हरी विठ्ठल. तर आता ना तुमका विशालच्या घराकडचो मेनू दाखवते. आता भजन संपला असा आमचा आईला. मैफिल मैफिल बसलेली हा, ही बघा नाश्त्याच्या वाट बघित. या बघा, ह्या बघा हिला नाश्ता.
स्पेशल धनंजय रावले यांनी बनवलेला आहे.
ए गोल बसा, गोल बसा. हा घुसले बघलास, कसले घुसले ते बघलास.
आम्ही ओय सॉस आहे का?
हे बघा, ह्यो असा मेनू आजचो
ए आधी आधी एक दे, एक दे, चल. इकडे दे.
समोसा.
ए माझे सात बाजू काढलात मा.
ए सॉस दे, सॉस आण.
हे दुसरं मेनू आहे बघा, करंजत, करंजत दुसरं मेनू हे करंजत
बारकी बारकी दे, सॅम्पल दे.
आणि समोसा एकच रवलो. आता आम्ही इला असं ओमकारकडे. शेवटचा भजन असा वाजले आहेत, हे बघा 12 वाजत आलेले आहेत आणि इथं आमचं आता शेवटचं म्हणजेच पाचवं भजन आहे.
तू मगाशी बोलला तसा बोला ना.
पाचवं ना रे. तर ओमकारचं तुझा तुमका गणपती दाखवतो. आनंद धावता पुढे पुढे या माझ्या. ह्यो असा ओमकारचो बाप्पा मस्त ना.
ओमकार, तूच रंगवतो ना? तूच रंगवतो ना? तर ह्यो गणपती ना स्वतः ओमकार मालकच रंगवता शाळेत जाऊन ना?
आणि आमचे ओंकार.
हा? या घेतलेलं आहे. आणि डेकोरेशन तुम्ही बघू शकता, मस्त गेलं ना, किल्लो गेला ना किल्लो. एकदा हे वन्स मोर, वन्स मोर म्हण रे.
सामान घेऊया चला.
बाय.